हरेगाव येथे सोळावी स्वाभिमान धम्म परिषद डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर व हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत संपन्न. यावेळी उपासकांच्या मनोरंजनासाठी शीतल साठे व सचिन माळी यांच्या भीम गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांचे स्वाभिमान भूमीत आगमन होताच समता सैनिक व सनई चौघड्याच्या निनांदात साहेबांचे भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे केंद्र व राज्याचे सर्व पदाधिकारी तसेच अहिल्यानगर जिल्हा व सातही तालुक्यातील तालुका व शहर कार्यकारिणीचे पदाधिकारी तसेच जिल्हा व जिल्हाबाहेरून आलेले भीम अनुयायी या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पूजनीय भिक्खू संघ व त्यांचा पवित्र श्रामनेर संघ तसेच डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांच्या हस्ते आदर्शांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांना सलामी देण्यात आली. त्यानंतर पूजनीय भंते डॉक्टर बी सुमेध बोधी यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. त्यानंतर अहिल्यानगर उत्तर विभागाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते भिक्खू संघाचा व श्रामनेर संघाचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच डॉक्टर भीमराव साहेबांचे देखील जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात येऊन केंद्र व राज्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस नरेंद्र पवार व गौतम पगारे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक बिपिन गायकवाड यांनी करून कार्यक्रमाचे आभार जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर यांनी मानले. याप्रसंगी उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी अहिल्यानगर उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर व त्यांचे सर्व पदाधिकारी तसेच महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा वैशालीताई अहिरे व त्यांच्या सर्वच महिला पदाधिकारी तसेच केंद्रीय शिक्षक व शिक्षिका, सातही तालुक्याचे तालुका व शहराचे सर्व पदाधिकारी तसेच समता सैनिक दलाचे कमांडर अतिश त्रिभुवन व त्यांचे सर्वच तालुक्यातील सैनिक, त्याचप्रमाणे हरेगाव ग्रामपंचायतीचे अधिकारी, पदाधिकारी व ग्रामस्थ तसेच सर्वच पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार पाडला.
विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून या धम्ममंचकावरती असीन पूज्य भंते बी सुमेधजी, वंदनीय भंते ए सुमेधजी आणि त्यांच्या सामरे संघास मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, कारण वेळेचा अभाव, सगळ्यांची नावं घेत नाही, बौद्ध महासभेचे सर्व जिल्ह्याचे अधिकारी, जिल्हा अहिल्यानगर तालुक्याचे पदाधिकारी, सर्व महिला बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या महिला पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधू आणि भगिनी, गेल्या काही वर्षापासून त्या सोळा डिसेंबर रोजी मी कुठेही असलो तरी इथे हजर आपल्या समोर असतो आणि त्याच्यासाठी वारंवार कार्यकर्ते सांगतात, भीमरावजी आना पडेगा, यावं लागेल. कारण तीन दिवसापासून मी उत्तर भारतामध्ये होतो, बलियाला होतो, महूला होतो, उत्तर प्रदेश मधलं महू, वाराणसीचे कार्यक्रम केले चौदाच्या रात्रीपर्यंत, पंधराला हजर झालो आणि मुंबईमध्ये आणि सोळाला आज आपल्या समोर. कारण एक इतिहास आहे या भूमीला, ही ऐतिहासिक भूमी आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी याच दिवशी ह्या विभागामध्ये, या मैदानामध्ये बाबासाहेबांनी समाजाला उद्देशून मार्गदर्शन केलेलं. प्रेरणाभूमी आहे, ज्ञानाचा स्रोत आहे. त्या काळामध्ये बाबासाहेबांनी स्वाभिमान शिकवण्याचा प्रयत्न केला, स्वाभिमानाचा संदेश दिला आणि म्हणून ही सोळावी स्वाभिमान धम्म परिषद आपण आयोजित केली. मी सगळ्यांचा आभार मानेन, सगळ्यांचं स्वागत करेन, कारण या भूमीला तसा इतिहास घडलेला. बाबासाहेबांच्या चळवळीचा इतिहास बघितला जो सामाजिक इतिहासापासून बाबासाहेबांनी सुरुवात केली. एकोणीसशे सत्तावीसच्या महाडच्या सत्याग्रहापासून, त्यानंतर नाशिकच्या काळारामापर्यंत आले बाबासाहेब. एकोणीसशे तीस ला, पुन्हा पस्तीस ला बाबासाहेब नाशिकच्या येवल्यामध्ये येत आहेत. जनतेला मोठा संदेश देत आहेत त्या येवल्याच्या भूमीमधून, हिंदू धर्मात जरी जन्मलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही, हा संदेश येवल्यामध्ये बाबासाहेब देत आहेत. आणि सरळ एकोणचाळीस ला या हरेगावमध्ये बाबासाहेब येतात. ही क्रांतीची शृंखला आहे. एका सभेमधून दुसऱ्या सभेमध्ये बाबासाहेब सांगतात. समाजाला जागृत करण्याचं काम बाबासाहेबांनी त्या काळामध्ये केलं.